Majha Solapur news channel.
भारतीय मजदूर संघ महाराष्ट्र प्रदेशचे 24वे त्रैवार्षिक अधिवेशन 9 आणि 10 मार्च रोजी पंढरपूर या ठिकाणी संपन्न होत आहे. अधिवेशनाचे उद्घाटन माननीय नामदार डॉक्टर सुरेश खाडे, कामगार मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते होणार आहे. महाराष्ट्रात कामगार कायद्यांची प्रमाणे अंमलबजावणी करा, महाराष्ट्राचे कामगार विषयक धोरण ठरवा, अर्थसंकल्पात किमान 1% तरतूद करा, अशा अनेक मागण्यांसाठी राज्यातील कामगारांच्या विविध प्रश्नांबाबत चर्चा करून कामगार चळवळीला योग्य दिशा देण्यासाठी या अधिवेशनात विचारमंथन होणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली.
मजदूर संघ महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीने मी आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. आजची जी पत्रकार परिषद आहे ती आमचं महाराष्ट्राचं प्रदेशाचं 24वं त्रैवार्षिक अधिवेशन हे 9 आणि 10 मार्चला पंढरपूरला संपन्न होतं आहे आणि त्या अधिवेशनाच्या निमित्ताने माहिती देण्यासाठी ही पत्रकार परिषद आहे. दर 3 वर्षांनी आमचं अधिवेशन होत असतं. मागचं अधिवेशन आमचं पुण्याला झालं होतं, यावेळेला हे पंढरपूरला आहे. महाराष्ट्रातून पूर्ण विदर्भ सोडून जे 24 जिल्हे आहेत याच्यातून साधारणपणे 1200 प्रतिनिधी या अधिवेशनासाठी येणार आहेत. त्याच्यामध्ये अपेक्षित कोण आहे तर जे आमचे उद्योग आहेत त्या उद्योगांचे संघटनांचे पदाधिकारी, भारतीय मजदूर संघ जिल्हा, तालुका यांच्या कमिटी, प्रांत आणि केंद्र स्तरावर अशा स्तरावरची सर्व कार्यकर्ते आहेत. त्यामध्ये साधारणपणे 250 महिला या अधिवेशनामध्ये उपस्थित राहणार आहेत. अधिवेशनाचं उद्घाटन जे आहे ते महाराष्ट्राचे कामगार मंत्री मान्य डॉक्टर श्री सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते होणार आहे आणि अधिवेशनाचे प्रमुख वक्ते म्हणून उद्घाटन सत्राचे आमच्या भारतीय मजदूर संघाचे अखिल भारतीय अध्यक्ष माननीय हिरण्यमय पंड्याजी जे बडोद्याला असतात त्यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन आणि प्रमुख मार्गदर्शन त्यांच्या उपस्थितीत होणार आहे. साधारणपणे 9 तारखेला सकाळी 11 ते 1 असं या अधिवेशनाचं उद्घाटन सत्र आहे. अधिवेशनामध्ये कोणकोणत्या वर्गातले कामगार येणार आहेत, त्याच्यामध्ये बँका आहे, LIC आहे, पोस्ट आहे, टेलिफोन आहे, रेल्वे आहे, हे सर्व संघटित क्षेत्रातले उद्योग आहेत, सहकारी बँक आहे, औद्योगिक क्षेत्र आहे, हे सर्व संघटित क्षेत्रातले कामगार त्याच्यामध्ये असतील. त्याचबरोबर असंघटित क्षेत्रामध्ये काम करणारे बांधकाम कामगार, घरेलू कामगार, बिडी कामगार, अंगणवाडी सेविका, बालवाडी सेविका, रिक्षा टॅक्सी चालक, फेरीवाले असे विविध क्षेत्रातले, NHM असे विविध क्षेत्रातले हे सगळे प्रतिनिधी याच्यामध्ये सहभागी असतील. या अधिवेशनामध्ये 2 दिवस हे अधिवेशन चालेल. 9 तारखेला सकाळी 11 वाजता त्याचं उद्घाटन सत्र सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 5 वाजता अधिवेशनाचा समारोप होईल. याच्यामध्ये एका जाहीर सभेचं आणि मोर्चाचं देखील आयोजन केलेलं आहे. एक मोर्चा निघेल. या मोर्चामध्ये जे आपल्या या मजदूर संघाच्या जे विविध मागण्या आहेत ज्याच्या संबंधात आम्ही ठराव करणार आहोत त्या संबंधातले बॅनर्स असतील आणि हा मोर्चाचा समारोप जो आहे जाहीर सभेने होणार आहे.
या अधिवेशनामध्ये कोणकोणते विषय आम्ही घेणार आहोत? तर अधिवेशनामध्ये या जिल्ह्या महाराष्ट्रामध्ये कामगार राज्य विमा योजना हा जो विषय आहे तो प्रत्येक जिल्ह्यामध्ये कामगार राज्य विमा रुग्णालय सुरू झालं पाहिजे, ही आमची मागणी आहे. त्याचबरोबर असंघटित क्षेत्रातले कामगार आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळपास 3.5 कोटी आहे, त्यांना सामाजिक सुरक्षा सुरू झाली पाहिजे. आता कुठल्याही प्रकारचे लाभ कामगारांना मिळत नाही. घरेलू कामगार आहे, बांधकाम आहे, रिक्षा टॅक्सी चालक आहे, यांच्यासाठी बोर्ड आहेत. रिक्षा टॅक्सी चालकांचं बोर्ड सरकारने घोषित केलं पण ते अजून सुरू केलेलं नाही, ते सुरू झालं पाहिजे. घरेलू कामगारांचं बोर्ड आहे पण त्याच्यासाठी निधी सरकारने दिला नाही, तो दिला पाहिजे. अशा विविध प्रकारचे ठराव आपण यामध्ये करणार आहोत. त्याचबरोबर जे नवीन कामगार कायदे आहेत त्या नवीन कामगार कायद्यांमध्ये दोन कामगार कायदे जे आहेत की जे सामाजिक सुरक्षा कोड आणि वेतन कोड हे सरकारने तातडीने लागू केले पाहिजे, अशी आमची मागणी आहे. आणि दुसरे जे दोन कोड आहेत त्याच्यामध्ये भारतीय मजदूर संघाने ज्या सुधारणा आपण सुचवलेल्या आहेत त्या सुचवलेल्या सुधारणांच्या सह दुरुस्ती करून ते लागू केले पाहिजे, अशा प्रकारची मागणी आहे. आणखी महत्त्वाचा विषय आहे की एम्प्लॉईज प्रॉव्हिडंट फंडाची जी पेन्शन स्कीम आहे, आता केवळ किमान 1000 रुपये पेन्शन फक्त कामगारांना मिळते आणि ह्या सगळ्यांसाठी कामगारांकडनं वर्गणी घेतली जाते. पण आपण असं बघतो की अनेक समाजामध्ये अनेक शासनाच्या योजना आहेत की कुठल्याही प्रकारची वर्गणी न घेता 1000, 2000, 3000 पेन्शन ही सरकार देते. मग इथे वर्गणी घेऊन सुद्धा किमान 1000 रुपये ही पेन्शन आत्ताच्या काळात इरेलेव्हंट आहे, ती कमीत कमी 5000 रुपये झाली पाहिजे, अशी आमची या ठिकाणची मागणी आहे. तर महाराष्ट्रातल्या संघटित आणि असंघटित क्षेत्रातले जे विविध कामगार आहेत या सगळ्या कामगारांच्या विविध समस्यांचा विचार या अधिवेशनामध्ये होईल आणि त्या अधिवेशनामध्ये या ठरावांवर सरकारने योग्य ती कारवाई नाही केली तर काही ना काहीतरी आंदोलन करण्याचा निर्णय देखील आपण.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.